नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला Domain आणि Hosting हे ब्लॉगिंगसाठी घेणं गरजेचं आहेच का, किंवा नाही घेऊन सुद्धा आम्ही ब्लॉगिंगवरून पैसे कमाई करू शकतो का, या प्रश्नाचं उत्तर देणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला खूप युजफुल असणार आहे, तर ह्या व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत पहा. चला तर सुरुवात करतो या व्हिडिओला. नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, माझं नाव आहे संदीप पाटील. मी तुम्हाला घरी बसून पैसे कमवण्याचे अनेक मार्ग सांगतो. कधी YouTube, blogging, freelancing, affiliate marketing, graphic designs, त्या बाबतीत अनेक माहिती तुम्हाला मी प्रोव्हाइड करत असतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतोय की एक ब्लॉगर असाल आणि ब्लॉगिंगसाठी Domain आणि Hosting घेणं गरजेचंच आहे का? Domain आणि Hosting काय या बाबतीत माझे अनेक व्हिडिओज आहेतच, तरी पण सांगतो तुम्हाला. Domain म्हणजे तुमच्या एका वेबसाईटची नाव असते आणि Hosting म्हणजे ज्यामध्ये तुम्ही हे Domain ठेवताय, म्हणजे तुम्ही एक नाव आहे, तुमच्याकडे एक वस्तू आहे, ती वस्तू ज्या ठिकाणी तुम्ही ठेवताय ते ठिकाण म्हणजे तुमचं Hosting असतं. म्हणजेच समजा तुमची एखादी वस्तू आहे आणि तुम्ही एखाद्या कपाटात ती वस्तू ठेवत असाल तर कपाट हा तुमचा Hosting झालं आणि ती वस्तू म्हणजे तुमचं Domain झालं. आता मग हे Domain तुम्हाला ठेवायचं आहे आणि हॉस्टिंगवरती तुम्ही ठेवला तर हा स्टोअर करण्याचा टाईम घेतो. आता तुम्ही सुद्धा समजा जर एखाद्या भाड्याच्या घरात राहत असाल तर तुम्ही भाड्याचा रेंट देता तुम्ही, म्हणजेच तुम्ही तो जो काही घर आहे तो घर तुमचा Hosting झाला आणि तुम्ही Domain झाले, तुमचं नाव आहे तुमचं ऑलरेडी ते. आता मला काय म्हणायचं आहे की Hosting हा फक्त एक स्पेस आहे ज्याच्यावरती एक स्टोरेज आहे ज्याच्यामध्ये तुम्ही ऑन असता, म्हणजे कंटिन्युअसली तिथे तुम्ही वेबसाईट तुमची लाईव्ह असते. तर प्रश्न असा असतो की Domain हा घेणं गरजेचं आहे का, Hosting घेणं गरजेचं आहे का? तर गुगलनी एक असा प्लॅटफॉर्म दिलेला आहे की तुम्ही Domain पण नका घेऊ, Hosting पण नका घेऊ, तुम्ही ब्लॉगिंग शिकू शकता. ब्लॉगिंग शिकण्यासाठी जर तुम्हाला पैसे नसतील तर तुम्ही पहिल्यांदा ब्लॉगिंग शिकून घ्या, त्याच्यानंतर जर तुम्हाला इन्व्हेस्ट करायचं असेल डोमेनमध्ये आणि हॉस्टिंगमध्ये तर तुम्ही करू शकता. पण आज इतकं कॉम्पिटिशन्स वाढलेलं आहे, आज तुम्हाला Domain आणि Hosting घेणं गरजेचंच बनलेलं आहे. पण Domain आणि Hosting तेव्हाच घ्या जेव्हा तुमच्या क्षेत्रात तुम्ही करिअर करू शकता, ज्यावेळेस तुम्हाला पूर्णपणे वाटतं त्यावेळेस तुम्ही नक्की घ्या. उगीच नाही तर Domain घेऊन ठेवा, Hosting घेऊन ठेवा आणि तुम्हाला करता तर काहीच नाही येणार आहे, तर असं केलात तर तुमचे पैसे बर्बाद होतात. आणि Domain आणि Hosting घेणं कधीही पैसे बर्बादी होणार नाही आहे, कारण ह्या Domain आणि हॉस्टिंगवरून नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होतो. फक्त तुमच्यामध्ये जर इच्छाशक्ती, तुमच्यामध्ये जर सातत्य जर असेल तर Domain आणि Hosting घ्यायला हरकत नाही. Domain आणि Hosting कसं घ्यायचं या बाबतीत माझे ऑलरेडी व्हिडिओज या यूट्यूब चॅनलवरती आहे, तर तुम्ही सर्च करा. डोमेनच्या सेक्शनमध्ये जाऊन तुम्ही Domain कसं विकत घ्यायचं, गोडॅडीवरती जायचं, ज्या नावाचं तुम्हाला Domain हवं आहे तुम्ही Domain घ्यायचं. हॉस्टिंगरला जावा तर तुम्हाला ज्या हॉस्टिंगर हवा आहे तुम्हाला, किंवा मी खूप काही मी एक लिंक दिले तिथे पण तुम्हाला सेवन पर्सेंट डिस्काउंट मिळतं, त्या सेवन पर्सेंट डिस्काउंट तुम्ही क्लिक करा आणि डिस्काउंट सेवन हा माझा कुपन कोड आहे, तो कुपन कोड टाका, तुम्हाला तिथे पण तुम्हाला चांगलं डिस्काउंट मिळतं, तर ते तुम्ही घ्या. Domain आणि Hosting घेतल्यानंतर हा Domain आणि Hosting आपण कनेक्ट कसं करू शकतो यासाठी मी तुम्हाला एक माझा व्हिडिओ येणार आहे, त्या व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला Domain आणि Hosting कनेक्ट कसं करायचं या बाबतीत इन्फॉर्मेशन, या बाबतीत माहिती देतो आहे, तर ते तुम्ही कनेक्ट करा. आता Domain आणि Hosting घेणं गरजेचंच आहे का? हे कसं आहे की जर तुम्हाला चांगले पैसे कमवायचे असतील ब्लॉगिंगच्या माध्यमातून तर Domain ही एक ऑथॉरिटी असते की त्याच्यावरती जो Domain आहे त्या डोमेनवरतीच लोक एक ऑथॉरिटी मिळते, एक चांगला एक पोझिशन मिळतं रँकिंगसाठी, त्याच्यामुळे तुम्हाला Domain घ्यावे लागतं. आणि Hosting, कारण आजकाल तुम्ही पाहू शकता तर ब्लॉगरवरती इतके कॉम्पिटिशन्स आहेत ना, तर ब्लॉगरवरती Hosting जो ब्लॉगिंगवरती जो म्हणजे ब्लॉगर जो आहे तो हॉस्ट जो करतो जे वेबसाईट्स वगैरे आहे, तर त्याच्यापेक्षा अगोदर ज्यांनी पैसे दिलेले आहेत तर त्यांनाच तो जास्त प्रेफरन्स देणार. त्याच्यामुळे तुम्ही Hosting घेतलात तर खूप बेटर आहे, आणि Hosting घेतलात तर Hosting आणि Domain घेऊन तुम्ही प्रयत्न पण तसं करा. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. जर हा व्हिडिओ युजफुल वाटला तर कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नाही केला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय. जय जिजाऊ, जय शिवराय.